मित्रांनो नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वजण हसताय ना? सर्वांनी हसायलाच पाहिजे. सर्वांनी हसावे, आनंदी राहावे म्हणून मी घेऊन आलो आहे पती आणि पत्नी यांचा एक मिश्किल विनोद. एकदा एक नवरा आणि बायको गप्पा मारत बसले होते. तेव्हा नवऱ्याकडे पाहून, नवऱ्याची जाडी बघून बायको नवऱ्याला म्हणाली, अहो तुम्ही आता जिमला जात जावा. तेव्हा काही वेळ विचार करून नवरा म्हणाला, अगं लाडके, मी जिमला जात नाही, कारण घरचे खाऊन दुसऱ्याचे लोखंड उचलायचे आणि वरून परत त्याला पैसे द्यायचे हे आपल्याला आजपर्यंत जमलेलं नाही.